मिर्झा राजे जयसिंगानं छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यावर आक्रमण केलं. त्यावेळेस मिर्झा राजाचं सैन्य अफाट होतं आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांना स्वराज्याच्या रक्षणासाठी मुघलांसोबत पुरंदराचा तह करावा लागतो आणि याच तहामध्ये छत्रपती शिवरायांना पुरंदरासह 23 किल्ले मुघलांना द्यावे लागतात आणि सोबतच आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीसाठी छत्रपती शिवरायांना जावं लागतं. याच आग्र्याच्या भेटीमध्ये औरंगजेबानं छत्रपती शिवरायांना आग्र्यामध्ये कैद केलं आणि छत्रपती शिवाजीराजे हे आग्र्याच्या कैदेमध्ये अडकले. पण काही काळानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याच्या या कैदेतनं आपली यशस्वीपणे सुटका करून घेतली आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा महाराष्ट्रामध्ये परतले. खरं तर छत्रपती शिवराय महाराष्ट्रामध्ये परतल्यानंतर छत्रपती शिवाजी राजांनी 1666 ते 1669 या काळामध्ये एकदाही छत्रपती शिवरायांनी मुघलांच्या प्रदेशावर आक्रमण केलं नाही. तर या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याच्या सैन्याची पुनर्बांधणी करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि बरोबरच 1669 नंतर छत्रपती शिवरायांनी पुन्हा मुघलांना जे काही 23 किल्ले दिले होते ते सर्व 23 किल्ले जिंकण्याचा निश्चय छत्रपती शिवरायांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, सगळ्यात आधी छत्रपती शिवरायांनी कोंढाणा किल्ला घेण्याचं ठरवलं. कारण मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज ज्या राजगडावर राहत होते त्या राजगडावरनं सातत्यानं डोळ्यासमोर दिसणारा तो कोंढाणा किल्ला. छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये सातत्यानं विचार यायचे की हा कोंढाणा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये असायला हवा. खरं तर मित्रांनो, एके दिवशी राजगडावरनं मासाहेब जिजाऊंचं लक्ष समोर असणाऱ्या त्या कोंढाण्याकडे जातं आणि मासाहेब जिजाऊंच्या मनामध्ये विचार येतो की हा कोंढाणा आपल्या स्वराज्यामध्ये असायला हवा. आणि मित्रांनो, त्याच वेळेस मासाहेब जिजाऊंनी आपल्या मनातील विचार छत्रपती शिवरायांना सांगितले आणि मित्रांनो, त्याच वेळेस छत्रपती शिवरायांनी तो कोंढाणा घेण्याचं ठरवलं. आता मित्रांनो, स्वतः छत्रपती शिवाजी महाराज तो कोंढाणा घेण्यासाठी त्या कोंढाण्यावर आक्रमण करणार होते. पण मित्रांनो, त्याच वेळेस महाडपासनं अवघ्या 20 किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या उमराठे या गावातील subhedar tanhaji malusare यांच्या मुलाचं लग्न होतं आणि रायबाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी tanhaji malusare हे राजगडावर आले होते. आणि त्याच वेळेस tanhaji malusare यांना बातमी समजते की दस्तर खुद्द छत्रपती शिवाजी महाराज हे कोंढाणा घेण्यासाठी कोंढाण्यावर आक्रमण करणार आहे. ही बातमी त्यावेळेस tanhaji malusare यांना समजते आणि मित्रांनो, त्यावेळेस tanhaji malusare छत्रपती शिवरायांना म्हणतात की राजे, आम्ही असताना तुम्ही कोंढाणा घेण्यासाठी जावं राजे, हे कधीही शक्य नाही. राजे, आम्ही स्वतः कोंढाणा घेण्यासाठी जाणार. आणि असं म्हणत मित्रांनो, tanhaji malusare Chhatrapati शिवरायांना म्हणतात की राजे, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आणि असं म्हणत मित्रांनो, tanhaji malusare मुलाचं लग्न बाजूला ठेवून आधी कोंढाण्याचं लग्न लावण्यासाठी जातात. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं त्यावेळेस tanhaji malusareंनी आपल्यासोबत त्यांचे भाऊ सूर्याजी मालुसरे आणि सेलार मामा यांना सोबत घेतलं आणि बरोबर काही निवडक 500 मावळे तानाजींनी आपल्यासोबत घेतले. आणि एके दिवशी मित्रांनो, tanhaji malusare मासाहेब जिजाऊंचे आशीर्वाद घेऊन, छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद घेऊन कोंढाणा घेण्यासाठी निघाले. आणि मित्रांनो, 4 फेब्रुवारी 1670ला मध्यरात्रीच्या वेळेस tanhaji malusare हे कोंढाणा घेण्यासाठी निघाले आणि थोड्या वेळामध्ये तानाजीचं सर्व सैन्य कोंढाण्याच्या पायथ्यापर्यंत येऊन पोहोचलं. आणि मित्रांनो, त्यावेळेस उदयभान राठोड हा कोंढाण्याचा किल्लेदार होता आणि मुघलांचं प्रचंड सैन्य त्या कोंढाण्यावर होतं. खरं तर कोंढाण्यावर दारुगोळा आणि युद्ध साहित्य सुद्धा अफाट होतं आणि असं असताना कोंढाणा घेणं हे शक्य नव्हे तर अशक्य होतं. पण तरी देखील मित्रांनो, तानाजींनी तो कोंढाणा घेण्याचं ठरवलं. आणि पाहता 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 मित्रांनो, तानाजीचं काही सैन्य कोंढाण्याच्या दोनागिरीच्या कड्यानं कोंढाण्यावर चढलं आणि कोंढाण्यावर चढल्यानंतर त्या मावळ्यांनी कोंढाण्याच्या कड्यावरनं काही दोरखंड खाली खाली फेकले आणि त्याच दोरखंडाच्या साह्यानं तानाजीचं इतर सैन्य त्या गडावर चढतं. आणि सर्व सैन्य गडावर गेल्यानंतर मुघलांच्या बेसावध असणाऱ्या सैन्यावर तानाजीचं सर्व सैन्य तुटून पडतं. आणि पाहता पाहता मुघलांच्या सैन्यामध्ये आणि तानाजीच्या सैन्यामध्ये प्रचंड युद्धाला सुरुवात होते. खरं तर गडावर युद्धाच्या आक्रोश किरकाळ्या आणि आरोळ्या त्या ठिकाणी सुरू होतात. गडावर हर हर महादेवाचा जयघोष सुरू होतो आणि तानाजीच्या सर्व सैन्यामध्ये आणि मुघलांच्या सैन्यामध्ये प्रचंड युद्धाला सुरुवात होते. आणि मित्रांनो, उदयभान राठोड सुद्धा आता आपल्या हातामध्ये शस्त्र घेऊन युद्ध लढण्यासाठी सज्ज झाला आणि tanhaji malusare आणि उदयभान राठोड या दोघांमध्ये प्रचंड युद्धाला सुरुवात होते. आणि मित्रांनो, त्याच वेळेस उदयभान राठोडनं तानाजींवर तलवारीचा वार केला आणि मित्रांनो, त्या ठिकाणी subhedar tanhaji malusare यांना त्या ठिकाणी वीरमरण प्राप्त होतं. खरं तर तानाजींना त्या ठिकाणी मृत्यूला समोर जावं लागतं. आणि मित्रांनो, त्यावेळेस ही गोष्ट लढणाऱ्या मावळ्यांनी बघितली आणि मित्रांनो, त्यावेळेस लढणारे मावळे युद्ध लढणं बंद करून पाठीमागं पळू लागले. आणि मित्रांनो, त्यावेळेस पळणाऱ्या मावळ्यांना सूर्याजींनी बघितलं. आणि मित्रांनो, सूर्याजींसाठी तर हा अत्यंत दुःखाचा प्रसंग होता, कारण त्यांचे स्वतःचे भाऊ त्यांना त्या ठिकाणी वीरमरण प्राप्त झालं आणि म्हणून सूर्याजींसाठी तर हा अत्यंत दुःखाचा प्रसंग होता.
पण तरी देखील मित्रांनो, सूर्याजींनी आपलं दुःख बाजूला ठेवून त्या ठिकाणी कोंढाणा जिंकण्याचा निश्चय सूर्याजींनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर सूर्याजी सगळ्यात आधी पळणाऱ्या मावळ्यांना रोखण्यासाठी पुढे जातात आणि कोंढाण्यावर जे काही परतीचे दोर होते ते सर्व परतीचे दोर त्यांनी त्या ठिकाणी कापले आणि पळणाऱ्या मावळ्यांना आता सूर्याजी म्हणू लागले की तुमचे सुभेदार त्यांना या ठिकाणी वीरमरण प्राप्त झालं आणि तुम्ही असे भ्याडासारखे पळतात आणि पळून तुम्ही छत्रपती शिवरायांना काय तोंड दाखवणार आणि तुम्ही पळून परत जाणार तरी कसे? परतीचे दोर तर मी केव्हाच कापले. आता आपल्याकडे दोनच पर्याय आहे, एकतर गडावरनं खाली उड्या टाकून मरायचं, नाहीतर युद्धामध्ये लढून मरायचं. आणि मित्रांनो, त्यावेळेस मावळ्यांनी त्या ठिकाणी लढण्याचा निश्चय केला. सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा मावळे उदयभान राठोड सोबत लढू लागले. आणि मित्रांनो, त्यावेळेस मावळ्यांनी उदयभान राठोडला संपवलं आणि बरोबर मध्यरात्रीच्या वेळेस कोंढाणा स्वराज्यामध्ये आला. मावळ्यांनी कोंढाणा जिंकला आणि कोंढाण्यावर आता स्वराज्याचं भगवध्वज खऱ्या अर्थानं फडकू लागला. खरं तर मावळ्यांना आता ही विजयाची बातमी छत्रपती शिवरायांपर्यंत पोचवायची होती. पण मित्रांनो, त्या काळामध्ये मोबाईल फोन सारखी व्यवस्था नव्हती. पण तरी देखील मित्रांनो, मावळ्यांनी ही विजयाची बातमी काही क्षणामध्ये छत्रपती शिवरायांपर्यंत पोहोचवली. त्यावेळेस मित्रांनो, मावळ्यांनी कोंढाण्यावर जे काही गवताचे गंज होते ते सर्व गवताचे गंज पेटवले आणि त्या गवताचा गंजांचं ती आग आणि तो धूर छत्रपती शिवरायांनी राजगडावरनं बघितला आणि छत्रपती शिवरायांना बातमी समजली की कोंढाणा स्वराज्यामध्ये आला. पण मित्रांनो, दुसऱ्याच दिवशी छत्रपती शिवरायांना ती बातमी समजते की कोंढाणा घेत असताना tanhaji malusare यांना वीरमरण त्या ठिकाणी आलं. आणि मित्रांनो, त्यावेळेस छत्रपती शिवरायांना प्रचंड दुःख होतं, कारण लहानपणापासनं शिवरायांचा जिवलग मित्र असणारा तानाजी शिवरायांच्या सोबत प्रत्येक युद्धामध्ये आणि प्रत्येक प्रसंगामध्ये तानाजी सातत्यानं छत्रपती शिवरायांच्या सोबत असायचे आणि असा आपला जिवलग मित्र आणि त्याला त्या ठिकाणी वीरमरण आलं म्हणून महाराजांना प्रचंड दुःख होतं. आणि मित्रांनो, त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी आपले ऐतिहासिक उद्गार काढले की गड आला पण माझा सिंह मात्र गेला, असे ऐतिहासिक उद्गार त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी काढल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, कोंढाण्याच्या विजयाबद्दल एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.